SD Varangaonkar विद्यालय खामगाव येथे आज विश्व बंधुत्व दिवस म्हणजे swami vivekananda यांनी जो शिकागो येथे जे भाषण दिलं होतं धर्मसभेमध्ये, त्या भाषणाचा स्मृतिदिन हा विश्व बंधुत्व दिवस किंवा दिग्विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. आणि या प्रसंगी आमच्या SD Varangaonkar विद्यालयातल्या विद्यार्थ्यांनी ही स्वामीजींची काही चित्र काढली होती, त्याचं एक छोटंसं प्रदर्शन ते आम्ही ठेवलं होतं. तर स्वामीजींना मॅन मेकिंग एज्युकेशन अभिप्रेत होतं, म्हणजे मनुष्य घडविणारं शिक्षण. तर असं शिक्षण देण्याचा प्रयत्न सगळीकडे व्हायला पाहिजे. तर या पद्धतीने हा दिवस आज वरणगावकर विद्यालयात साजरा करण्यात आला.
या प्रसंगी खामगावचे सुप्रसिद्ध पेन्सिल स्केच आर्टिस्ट सुमित सोळंके हे सुद्धा शाळेमध्ये आले होते. त्यांनी या आमच्या विद्यार्थ्यांनी काढलेल्या चित्रांचं अवलोकन केलं, परीक्षण केलं आणि त्यांनीसुद्धा स्वतः हाताने काढलेलं एक स्वामीजींचं चित्र शाळेला भेट म्हणून दिलं.
धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगाल आणि चॅनल सबस्क्राईब कराल. Thank you. Jai Hind.